श्रीरामाचं कृष्ण भक्तीनं कल्याण होत असेल, भगवान नाम संकीर्तनानं भक्ती कल्याण होत असेल, फायदा होत असेल, अगदी डोळाच भक्तीनं जर आपलं हित साधलं जात असेल तर आंधळ्या गरुडाच्या पाक हाती ते कवणे उपयोगा जाते. कशाला पळायची काही गरज आहे का? इथल्या महादेवाला नाही, चलो सिहोर. इथं नाही कथेला, महाशिवरात्रीला कथेला डावलून तिकडे कथा न ऐकता. अहो भोलेनाथ म्हणतात मी इकडे कथेत येऊन बसलो, तुम्ही तिकडे कशाला मला थंडगार करता? पण नाही नाही ऐकत. जय भवनगरला कथा चालू होती महाराज, असली गंमत. त्या बायका श्रोत्यांमधून यायच्या ताट घेऊन मध्ये ते मंदिरात जायला गडबड त्यांची, जस काय सेपरेट त्यांच्यासाठी तिथं बसला. अरे रंग भरे कीर्तनात तिथे तिथे तेथे असे देव उभा, तिथे उभा आहे तो, तो कथेमध्ये थांबलाय. तो म्हणतो तुमच्या अंतकरणाचा कैलास करा, मी आत्मरूपाने प्रगट व्हायला हाजीर आहे. आम्हाला अंतकरणाचा कैलास बिलास काही घेणं देणं नाही. इकडं फक्त एक लोटा जल बस, तुरा आहे पाण्यात तसाच. माय बाप सावधान, जरा विचारपूर्वक परमार्थ करायला शिका. दोन हजार तेवीस मध्ये भक्ती करा ना. आपण काय नास्तिक आहे का? ज्ञानोबा तुकोबांनी नाही शिकवली का? त्यांनी नाही झेंडा हातात घेतला? त्यांनी नाही नेलं पंढरीला लोक? त्यांनी टाळ हातात घेतला? कर्म नाही का हे? शिकवतायत ना. विना वाजवायचं कर्म नाही, पखवाज वाजवायचं कर्म नाहीये, हे कर्मच चाललंय ना. पण हे कर्म भक्तिप्रधान कर्म आहे. किंवा त्याच्या पुढे जाऊन सांगू, विवेकयुक्त जर तुम्ही भक्ती कराल तर ती ज्ञानोत्तर भक्ती ठरेल, जी भगवंताला प्रिय आहे. तिच्यात फक्त शुद्ध भाव महत्वाचा आहे. आणि तसा जर ठेवून तुम्ही म्हणाला आम्हाला काहीच कळत नाही यातलं, तुळशीला पाणी घाला, आविर्भुक्का धारण करा, माता पित्याचं दर्शन घ्या, आपल्या घरातल्या कुटुंबातल्या सदस्यांचा एकमेकांचा आदर करा. तोंड टाकून बोलून काहीतरी निगेटिव्हिटी वाढवण्यापेक्षा सकारात्मक राहा. आपण घरातले राजे झाले का गावचे राजे व्हायला काही वेळ लागत नाही. फक्त आपला परिवार सांभाळा, स्वतःचं मन सांभाळा, स्वतःचे मायबाप सांभाळा, तुम्ही जिंकलात म्हणून समजा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
एखाद्याने जर प्रश्न विचारला, आम्ही असं केल्यानं खरोखर देव आमच्यासाठी धावून येईल का हो? एवढा कृपेचा सागर येतो की नामासाठी काही करू शकतो.
तुका म्हणे हातवा कृपेचा सागर, तुका म्हणे हातवा कृपेचा सागर,
अभंगाचा अंतिम चरण.
तुका म्हणे हातवा कृपेचा सागर, तुका म्हणे हातवा कृपेचा सागर.
नामासाठी पार पावविल, नामासाठी पार पावविल, आणि कापडो गाभाराची, नका पडो कबाळाचे वरी.
नामासाठी पार पावविल, नामासाठी पार पावविल, अनेक नका पडो कबळाचे वरी, अनेक नका पडो कबळाचे वरी.
तेथे आहे थोडी नागवन, तेथे आहे थोडी नागवन, टाकीत नका पडो कबाळाचे, टाकीत नका पडो कबाळाचे.
क्या बात है, बहुत बढिया. तुका म्हणे हा तो कृपेचा सागर नामासाठी पार पावाविल. एवढी जर नामात ताकद असेल तर संप्रदायाच्या नियमाप्रमाणे त्याचं नाम घ्यायला काय हरकत आहे. म्हणून गायक वादक सोडून सर्व श्रोता सज्जन आपापले दोन हात वर घेत आहे.